दोन हजार सव्वीस नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स, शंभर टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, दहा वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, आठ हजार पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer S F, Suzuki V Strom S X. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak wheels private limited, Shri Vinayak Suzuki, plot number नऊ दोन, एम I D C, taluka Kudal.
आमदार प्रवीण दरेकर यांनी पत्रकार परिषद घेत महाडमध्ये विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. पाहूयात.
पोलादपूरचा आमचा झेडपी मेंबर आहे जो चंद्रकांत कळंबे, कॉन्ट्रॅक्टर तरी बना नाही तर लोकांच्या निवडणुका तरी लढा. कॉन्ट्रॅक्ट घेणार, बिलं काढणार, खरी खोटी बिलं काढणार, कसं काम होणार सांगा मला. एखाद्या कामावर त्या ठिकाणी पन्नास लाखाचा निधी टाकला, पन्नास लाखाचं काम झालं पाहिजे ना. माझा दावा आहे महाड पोलादपूरमधली, मी नंतर कामांची पण चौकशी लावणार आहे. या काय होत नाही. इथे निवडणुका लढवा, कॉन्ट्रॅक्ट घ्या, दोन चार बगल बच्चांना पोसा, याच्या पलीकडे लोकांचा उद्देश नाही. तुम्हाला आज मी सांगतो, आमचे दोन्ही झेडपी मेंबर जिल्हा परिषद तुम्हाला या सगळ्या विषयावर त्या ठिकाणी जागरूक असलेले दिसतील. स्थिती आहे. हे जिल्हा हेच मेंबर हेच ठेका घेणार, त्यांच्याच भावाला बहिणीला ठेके देणार. तुम्ही कोणासाठी आहात? निवडून कोणासाठी येता? लोकांसाठी ना. आपल्याला वाटतं लोक सजगपणे बघत असतात, त्यांना योग्य वाटतं ते करत असतात. आणि तसंच तुम्हाला महाड पोलादपूरमध्ये भारतीय जनता पार्टीला शंभर टक्के कमळ फुलेल हे मी तुम्हाला आज दाव्याने सांगतो. आमच्या तीनच्या तीन पंचायत समिती इथल्या पोलादपूरच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या लगेच एस एम एसद्वारे कानावर घातली. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनाही याचं गांभीर्य मी लगेच पोचवण्याचं काम केलं. गडकरी साहेबांच्या पी एशी बोललो, कारण मी आज अडीच तास फक्त एका इंदापूरला होतो. तुम्हाला यायला लेट त्याच्या फक्त इंदापूर, एवढा मी पॅनिक झालो होतो. तर लोकांना नेहमी हा अनुभव त्रास शंभर टक्के होत असणार. आणि तुमच्यामार्फत मी सांगतो की मी स्वतः पाठपुरावा करेन आणि लवकरच, कारण शेवटी स्वतःचं जेव्हा जळतं तेव्हा कळतं. आज मी प्रत्येक नाही कुठलीही भाजपच्या परवानगीनं एम I am बरोबर युती झालेली नाही.
युती झालेली आहे.
नाही, बातम्या असतील तर त्या खोट्या असतील, कारण अचलपूरला त्या ठिकाणी अचलपूरचं होतं, अमरावतीचं होतं, पण पक्ष नेतृत्वाने क्लिअर कट सांगितलेलं आहे. आता स्थानिक स्तरावर काही झालं असेल तर मला कल्पना नाही, पण भाजप पक्ष म्हणून भूमिकेशी तडजोड करत नाही आणि करणार नाही.